नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण येळवणी पेजवण्याची आमटी बनवणार आहोत. पेजवण्याची आमटी बनवण्यासाठी सर्वात प्रथम निखाऱ्यामध्ये कांदे भाजून घेणार आहोत.
येळवणी पेजवणी म्हणजेच हरभरा डाळ शिजल्यानंतर त्यामध्ये जे राहिलेले पाणी असते ते पाणी येळून घेतले जाते. त्याची जी पेज असते त्या पेजपासून आमटी बनवली जाते. यालाच येळवणी पेजवण्याची आमटी असे म्हणतात. हरभरा डाळ शिजून घेतलेली आहे आणि त्यातील पाणी काढून त्याची आपण आमटी बनवणार आहोत. निखाऱ्यामध्ये कांदे छान भाजलेले आहे. त्याचप्रमाणे खोबरेही भाजून घेऊ. निखाऱ्यामध्ये भाजलेले जे वाटण असते त्याची चव काही वेगळीच असते. कांदा जर या पद्धतीने निखाऱ्यामध्ये जर भाजून घेतला तर आपला वेळ वाचतो आणि आपली आमटी चवीलाही छान होते. आता हलकासा पुन्हा कांदा आपण तव्यावर परतून घेतलेला आहे. गावाकडे लसूण या पद्धतीने सा स्टोअर करून ठेवला जातो, त्यामुळे तो वर्षभर टिकतो. गावरान लसूण आपण यामध्ये टाकलेला आहे. भाजलेला कांदा, थोडी थोडीशी हरभऱ्याची डाळही वापरलेली आहे. फ्रेश अशी कोथिंबीर, लसूण, खोबरे हे सर्व घटक आपल्याला या पद्धतीने मिक्सरमधून म्हणा किंवा पाट्यामध्ये छान बारीक करून घेतलेले आहे. आता एका पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये ताजा ताजा कढीपत्ता, थोडे तमालपत्र, लाल मिरची, आपल्या आवडीनुसार मसाले आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. ठेचलेला लसूण व वाटून घेतलेले सर्व वाटण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. जेवढे तुम्ही वाटण छान फ्राय कराल तेवढी तुमची
आमटी स्वादिष्ट होणार आहे. आता कोथिंबीर, चवीपुरते मीठ हेही घटक आपल्याला या वाटणामध्येच परतून घ्यायचे आहे. हे पहा, हळूहळू सर्व मसाल्याला मस्त तेल सुटू लागलेले आहे. हरभरा डाळीची जी काढलेली पेज आहे ती पेज आपल्याला या आमटीमध्ये टाकून घ्यायची आहे. सर्व मिश्रण छान एकजीव होईपर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचे आहे. जेवढे तुम्हाला हवे असेल तेवढे पाणी आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने चुलीवरती मस्त खमंग स्वादिष्ट अशी आपली आमटी तयार होते.